महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची घोषणा कुठल्याही क्षणी होऊ शकते. राजकीय पक्ष या निवडणुकीच्या तयारीला लागलेला आहे, परंतु आता त्यापूर्वीच केंद्रातील मोदी सरकारने महाराष्ट्रामध्ये मोठा निर्णय घेतलेला आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय केंद्रातील मोदी सरकारने घेतलेला आहे. याला केंद्रीय मंत्रिमंडळाने सुद्धा मान्यता दिलेली आहे. त्यामुळे आता इतक्या वर्षांच्या लढाईनंतर मोदी सरकारने घेतलेल्या ऐतिहासिक निर्णयामुळे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या भाषेला, मराठी भाषेला अभि अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. अनेक वर्षांपासूनची ही महाराष्ट्रातल्या मराठी जनांची लढाई होती. यासाठी पूर्वीतली सरकार, अनेक नेते, मंत्री, मुख्यमंत्री अशा अनेक राजकीय नेत्यांनी केंद्रामध्ये पाठपुरावा केलेला होता. परंतु आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती केंद्रातल्या केंद्रातल्या मोदी सरकारने घेतलेल्या निर्णयामुळं यावरून राजकारण तर पेटेलच, परंतु आता केंद्रातल्या निर्णयामुळं मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळं यामुळं काय फायदा होणार, कुठल्या गोष्टींमध्ये मराठी भाषेला याचा फायदा होऊ शकतो हे आपण सुरुवातीला जाणून घेणार आहोत. तर मराठी भाषेला ज्या पद्धतीने अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्यातून त्या भाषेच्या विकासासाठी, संवर्धनासाठी, संरक्षणासाठी अधिकाधिक निधी हा केंद्राकडून आपल्याला मिळणार आहे. भाषा समृद्ध व्हावी यासाठी अडीचशे ते तीनशे कोटी रुपयांचं वार्षिक अनुदान हे मराठी भाषेला मिळणार आहे, अर्थात महाराष्ट्र सरकारला मिळणार आहे. आपण अनेकदा बघितलं की महाराष्ट्र सरकारकडून दरवर्षी अखिल भारतीय साहित्य संमेलन बन संमेलनाची साठी निधी देण्यात येतो. आता यामुळं केंद्रातल्या निर्णयामुळं आणखी निधी, अधिकचा निधी हा महाराष्ट्र सरकारला मिळेल, मराठी भाषेसाठी मिळेल. त्याचबरोबर भाषेचं संवर्धन, भाषा भवन, ग्रंथ, साहित्य प्रचार, ग्रंथालय, देशभरातील विद्यापीठं, अन्य संस्थांमार्फत भाषेचा होणारा प्रचार प्रसार यासाठी सुद्धा केंद्राचा आर्थिक मदत आपल्याला मिळणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की राज्यातले जे विद्यापीठ आहेत ज्यांना राज्याच्या माध्यमातून आर्थिक निधी दिला जातो त्या विद्यापीठामध्ये मराठी भाषेचा विभाग आहेच, परंतु जे देशातले जे केंद्रीय विद्यापीठ आहे, सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहे, ज्यांचं जगामध्ये मानांकन आहे, या विद्यापीठामध्ये सुद्धा मराठी भाषेचं भवन होईल, मराठी भाषेचा विभाग होईल, तिथे सुद्धा मराठी भाषा शिकवली जाईल. त्यामध्ये जे एन यू असेल, एम यू असेल किंवा बी एच यू असेल, अशा नामांकित विद्यापीठ असतील, हैदराबादचं विद्यापीठ असेल, आणि त्यामुळे सुद्धा आता मराठी भाषा ही केवळ महाराष्ट्रापुरती नाही तर भारत आणि भारतातल्या इतर जगामध्ये सुद्धा पोहोचवण्यासाठी याचा महत्त्वाचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर मराठी भाषा आणि साहित्याच्या अभ्यासात उत्तम कामगिरीसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे पुरस्कार दिले जाऊ शकतात. महाराष्ट्राला, मराठी भाषेला आणि मराठी जनांना मराठी चित्रपटांचा एक मोठा वारसा राहिलेला आहे आणि जर इथे चांगले कलाकार निर्माण होणार असतील, चांगली कला महाराष्ट्रातून भारतासह देशभर देशभरामध्ये आणि जगाभर जगभरामध्ये जाणार असेल तर मराठी कलाकारांना आणि मराठी भाषेला एक मानांकन किंवा मान मिळण्याचं काम सुद्धा या केंद्राच्या निर्णयामुळे होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, की मराठीला आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर सुद्धा जे इथले कुशल मराठी कामगार आहेत, बौद्धिक कामगार आहेत, त्यांना रोजगार निर्मिती याच्या माध्यमातून होणार आहे. कारण आता मराठी भाषेला जो दर्जा मिळाला त्यातून आता मराठी भाषेचं संवर्धन होणार आहे, संव संरक्षण होणार आहे आणि त्याचं संशोधन सुद्धा होणार आहे. त्याचबरोबर मराठी भाषेचा जो इतिहास आहे, त्याचे साहित्य असतील, पुस्तकं असतील, त्याचा जो वारसा असेल, याचं दस्तऐवजीकरण सुद्धा आता इथून पुढे सरकारला करावं लागणार आहे. इतकंच नाही तर भाषेचं संरक्षण आणि नव्या युगामध्ये पुढे जात असताना भाषेचं डिजिटलायझेशन सुद्धा करावं लागणार आहे. आणि अनेक भाषा समृद्ध त्याच वेळेस होतात ज्यावेळेस त्या भाषातल्या ग्रंथांचं, साहित्यांचं, कंटेंटचं भाषांतर होत असतं, ट्रान्सलेशन होत असतं. त्यामुळे आता मराठीतल्या ज्या गाजलेल्या कादंबऱ्या आहेत किंवा गाजलेली जे साधनं आहे, संपत्ती आहे मराठीची, त्याचं सुद्धा आता भाषांतर केलं जाईल. पब्लिशिंग फील्ड असेल, या हे सुद्धा पुणे, मुंबई आणि महाराष्ट्रातल्या अनेक शहरांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं की पुस्तकांची निर्मिती केली जाते, कंटेंटची निर्मिती केली जाते. हे जे सगळे डिपार्टमेंट्स आहेत, या ज्या शाखा आहेत सगळ्या, येथे आता कुशल मनुष्यबळ लागणार आहे आणि या माध्यमातून आता मराठी भाषेला सुद्धा एक प्रकारे रोजगार देण्याचं काम हे केंद्रातल्या निर्णय सरकारच्या निर्णयामुळं होणार आहे. आता आपण पाच फायदे बघितले, परंतु एकूणच मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळण्यासाठीची आपली राजकीय प्रयत्न आणि लढाई कशी होती, तर दोन हजार तेरामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असताना एक प्रस्ताव महाराष्ट्र सरकारकडून केंद्राला पाठवण्यात आलेला होता आणि त्यानंतर हे हे हा प्रस्ताव केंद्राकडे गेला, केंद्राकडे तो विचाराधीन राहिला. दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीस अशा पद्धतीचा हा लढा राहिलेला आहे. आणि दोन हजार बावीसमध्ये तत्कालीन मंत्री सुभाष देसाई हे दिल्लीत गेलेले होते. त्यांनी तिथले सांस्कृ सांस्कृतिक कार्यमंत्री जे होते केंद्रीय अर्जुन राम मेघवाल तत्कालीन, त्यांना याबाबतची माहिती दिलेली होती, माहितीसुद्धा घेतलेली होती. त्यावेळेस तुमच्या मराठी भाषेचा प्रस्ताव विचाराधीन असल्याचं केंद्र सरकारकडून सांगण्यात आलेलं होतं. आणि इतकंच नाही तर मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अनेक भाषणांमध्ये, महाराष्ट्रातील असेल, महाराष्ट्रातल्या अनेक शहरांमधील भाषणं असेल, या भाषणांमध्ये मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा याची सातत्याने मागणी केलेली होती. इतकंच नाही तर सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये विधान परिषदेच्या चर्चेदरम्यान हा मुद्दा उपस्थित करण्यात आलेला होता आणि परिषदेमध्ये उपस्थित झालेल्या प्रश्नाला उत्तर देताना मंत्री दीपक केसरकर यांनी तांत्रिक बाबी पूर्ण करण्यात येत असल्याचं सुद्धा उत्तर दिलेलं होतं. त्यामुळं राजकीय लढाई ही मोठी राहिलेली आहे, परंतु आता विधानसभा निवडणुकीपूर्वी मोदी सरकारने घेतलेल्या निर्णयामुळं महाराष्ट्राला एक मोठा दिलासा मिळालेला आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुमची काय मतं आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका.